बदलापूरमध्ये बर्थडे पार्टीत गुंगीचं औषध देऊन तरुणीवर अत्याचार मैत्रिणीकडूनच घात बदलापुरात पुन्हा एकदा एक धक्कादायक एक एक प्रकार घडलाय मैत्रिणीकडे वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या एका बावीस वर्षीय तरुणीवर मैत्रिणीच्याच परिचयातील दोन तरुणांनी बलात्कार केल्याची धक्कादायक घटना बदलापूरमध्ये घडली आहे या प्रकरणी पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल करत तरुणीला गुंगीचं औषध देणारी मैत्रीण आणि तिच्या दोन मित्रांना अटक केली आहे बदलापूर पूर्व भागात राहणाऱ्या पीडित तरुणीची काही दिवसांपूर्वी शिरगाव परिसरात राहणाऱ्या एका तरुणी सोबत ओळख झाली होती भूमिका असं या तरुणीचं नाव आहे दोन दिवसांपूर्वी भूमिकानं तिच्या वाढदिवसाच्या तिच्या दोन मित्रांना आणि पीडित तरुणीला आपल्या घरी बोलावलं होतं रात्री उशिरापर्यंत पार्टी केल्यानंतर भूमिकानं पीडित तरुणीच्या पेयात घोंगीचं औषध टाकलं त्यामुळे बेशुद्ध अवस्थेत असलेल्या तरुणीवर भूमिकाच्या मित्रानं बलात्कार केला दुसऱ्या दिवशी सकाळी आपली मुलगी घरी परत न आल्यानं तिचा पालकांनी भूमिकाशी संपर्क साधला त्यावेळी तुमची मुलगी मद्यपान करून पडल्याचं भूमिकांनी सांगितलं पालकांसोबत घरी परतलेल्या पीडित तरुणीला शुद्ध आल्यानंतर आपल्यावर बलात्कार झाल्याचं तिच्या लक्षात आलं याबाबत तिनं तिचे पालक आणि पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तरुणीची वैद्यकीय चाचणी केली यात या तरुणीवर बलात्कार झाल्याचं निष्पन्न झालं या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी पीडित तरुणीला गुंगीचा औषध देणारी मैत्रीण साताऱ्याहून आलेला शिवामराजे वयवर्ष बावीस आणि संतोष रुपवते वयवर्ष चाळीस या तिघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला या तिघांनाही बेड्या ठोकल्यात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या दरम्यान एक ठिकाणी वाढदिवसानिमित्त एक त्यामध्ये तिची मैत्री आणि दोन पुरुष त्या ठिकाणी त्या वाढदिवसाला हजर होते असताना त्यांनी केक कापल्यानंतर मध्य प्राशन वगैरे करून त्या ज्या मैत्रीने आमदित केलं होतं तिच्या त्या नशेचा गैरफायदा घेऊन त्यातील एका त्यांच्या एका मित्राने तिच्याशी अत्याचार केला आणि कोणी केला हे तिला सांगता येत नाही कारण तिला त्या गुंगीमध्ये होती एकतर तिला दिलेल्या गुंगीचं औषध असेल किंवा ज्याच्यामध्ये ते सर्व जे आरोपी आहेत तीन आरोपी त्यांना अटक करण्यात आलेली आहे त्यामध्ये आम्ही तपास करत आहोत त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे पुढील सखोल तपास आमच्या महिला पोलीस निरीक्षक अनु शर्मा पोलीस निरीक्षक मुने गज्जल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या मार्गदर्शनाखाली सरचा तपास सुरू आहे